दत्तजयंती कथा. दत्तजयंती ही प्रत्येक वर्षी मार्गशीर्ष महिन्यातील शुद्ध एकादशीला साजरी केली जाते. दत्तात्रय देवतेच्या जन्मदिवसाच्या रूपात साजरी होणारी ही जयंती भक्तांसाठी अत्यंत महत्त्वाची आहे. दत्तात्रय हे एक दिव्य व्यक्तिमत्व होते, जे भगवान शिव, विष्णू आणि तसेच ब्रह्मा यांचे समन्वयाचे रूप होते. त्याचप्रमाणे दत्तात्रयांना दत्तगुरू किंवा आध्यात्मिक गुरु असे मानले जाते. त्यांचा जन्म भारतीय पुराणांत अत्यंत पवित्र आणि महत्त्वपूर्ण असा मानला जातो. दत्तजयंतीची कथा आणि त्याचे धार्मिक व तसेच आध्यात्मिक महत्त्व समजून घेणे आपल्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. भारताच्या पौराणिक इतिहासात दत्तात्रय महाराजांना अत्यंत महत्त्वाचे स्थान प्राप्त आहे. दत्तात्रय हे भगवान शिव आणि विष्णू, ब्रह्मा यांचे संयुक्त रूप मानले जातात. ते दत्तगुरू म्हणूनही ओळखले जातात, कारण त्यांनी आपल्या शिष्यांना ज्ञान आणि साधनेची उच्चतम अशी पद्धत शिकवली. दत्तात्रयाचा जन्म त्र्यंबकेश्वर येथील त्र्यंबक ऋषींच्या पोटी झाला, ज्यामुळे त्याला त्र्यंबकेश्वर किंवा दत्तात्रय हे नाव मिळाले. दत्तात्रयाची जन्मतिथी म्हणजेच दत्त जयंती ही प्रत्येक वर्षी मार्गशीर्ष शुद्ध एकादशीला साजरी केली जाते. महाराष्ट्रासह भारताच्या विविध भागांमध्ये या दिवशी मोठ्या श्रद्धेने व भक्तिभावाने पूजा केली जाते. यावेळी दत्तात्रय देवतेच्या जीवनातील विविध घटनांचा स्मरण केला जातो आणि त्याच्या उपदेशांचं पालन करण्याचा संकल्प केला जातो. दत्तजयंतीला एक अत्यंत पवित्र दिवस मानला जातो, कारण या दिवशी दत्तात्रयांचे जन्मप्रकाश होत असतो. दत्तात्रयांचा जीवन प्रवास, त्यांची गुरुकृपा, त्यांचे शिष्यावरील प्रेम, त्यांची तत्त्वज्ञान आणि साधनेची शिकवण या सर्व गोष्टी भक्तांच्या जीवनात प्रबळ अशा प्रेरणा देणाऱ्या ठरतात. दत्तात्रयांचे बालपण. दत्तात्रयांचा जन्म त्र्यंबकेश्वरच्या एका प्रतिष्ठित कुटुंबात झाला. त्यांच्या वडिलांचे नाव ऋषी अत्री होते आणि त्यांच्या मातेचं नाव अनुसया होते. अनुसया ही एक अत्यंत पवित्र आणि तपस्विनी महिला होत्या. ती आपल्या तपश्चर्येमध्ये गढलेली होती आणि शंभर गोष्टींसाठी ती नेहमी प्रार्थना करत होती. तसेच एका दिवशी अचानकच त्रिदेव ब्रह्मा, विष्णू आणि शिव यांचे रूप घेऊन तिला दर्शन दिले आणि तिला विचारले, तुम्ही आमचे दर्शन घेऊन आम्हाला काही आशीर्वाद द्याल का? अनुसया अत्यंत तपस्विनी होती, पण तिला हे अत्यंत कठीण आणि वेगळेच वाटले. त्रिदेव हे तपस्विनीच्या तपाच्या सामर्थ्याने अभिभूत झाले होते. अनुसया त्यांच्या तपस्वीपणाला मान देऊन त्यांना आशीर्वाद दिला, ज्यामुळे त्रिदेवांनी तिला सांगितले, तुम्ही एका मुलाला जन्म द्याल, जो या पृथ्वीवरील एक महत्त्वपूर्ण कार्य करेल, जो आमच्या तिघांचा अवतार असेल. त्यानंतर अनुसया आणि अत्री ऋषींच्या घरात दत्तात्रयांचा जन्म झाला. ते जन्मताच अत्यंत दिव्य रूपाचे होते. ते तिघांच्या शिव, विष्णू आणि ब्रह्मा या संयोगाचे प्रतीक होते आणि त्यांचा जन्म आपल्या कुटुंबाच्या ऐश्वर आणि देवतेच्या आशीर्वादाने झाला होता. दत्तात्रयाच्या बालपणातच त्याच्या विलक्षण कर्तृत्वाची सुरुवात झाली.
त्याच्या कुटुंबातील सर्व लोक आणि ऋषीमुनी त्यांच्या तपस्वीपणाचे व तपस्वी रूपाचे आणि अत्यंत शांत व धीरगंभीर व्यक्तिमत्वाचे कौतुक करत होते. दत्तात्रयाचे जीवन आरंभापासूनच वेगळे होते. तो आपल्या आईवडिलांची नेहमी सेवा करत असे आणि तेच त्याच्या तपस्या आणि साधनेसाठी एक प्रेरणा बनले होते. त्याच्या बालपणातच त्याला ब्रह्मज्ञान प्राप्त झाले होते. त्याने आपल्या शिष्यांना ज्ञान दिले आणि त्यांना त्यांच्या अनुभवांद्वारे उच्चतम अशी साधना शिकवली, ज्यात त्याने सांसारिक इच्छांना पार करून त्यांचं लक्ष आत्मज्ञानाच्या प्राप्तीवर ठेवले. बालपणीच त्याने सर्व ब्रह्म या तत्त्वज्ञानाचा अनुभव घेतला आणि हेच तत्त्वज्ञान त्याने इतरांना शिकवले. दत्तात्रयांचे तत्त्वज्ञान आणि शिक्षण. दत्तात्रय हे एक अत्यंत उच्च शिक्षण असलेले व्यक्तिमत्व होते. त्यांनी आपल्या शिष्यांना जीवनाचे मूलतत्व शिकवले. दत्तात्रयाच्या शिक्षणाचा प्रमुख भाग गुरु शिष्य परंपरा होता. ते म्हणायचे की गुरु हे केवळ शिक्षक नाहीत, तर ते आपल्या शिष्यांच्या जीवनाचे दिशादर्शक असतात, दिशा दाखवणारे असतात. दत्तात्रयाच्या जीवनात गुरुची भूमिका अत्यंत महत्त्वाची होती. त्याने अनेक शिष्यांना साधनेची आणि आत्मज्ञानाची शिकवण दिली. प्रतीक होतं ते शिकवायचे, सर्व विश्व एक आहे आणि प्रत्येक प्राणी त्याच विश्वाचा भाग आहे. त्याच्या या तत्त्वज्ञानात समग्रता, शांती, समानता आणि प्रेम यांचा समावेश होता. त्याच्या शिष्यांना त्याच्या जीवनातून एक गोष्ट शिकवता येते, ती म्हणजे आत्मज्ञान, शांती आणि एकता. दत्तात्रयाचे आश्रम आणि शिष्य. दत्तात्रयाचे आश्रम हिमालयात स्थित होते. त्याचे अनेक शिष्य होते, ज्यांच्यावर त्याची कृपा अत्यंत होती. त्याच्या शिष्यांमध्ये परशुराम, नारद, अश्वत्थामा यांचा समावेश होता. या सर्व शिष्यांना दत्तात्रयाने त्यांच्या जीवनाची दिशा दर्शवली आणि त्यांना शरणागतीचा मार्ग शिकवला. दत्तात्रयाने एक महत्त्वपूर्ण गोष्ट शिकवली, जी आजही आपल्या जीवनात लागू असते. अखंड साधना आणि निरंतर ध्यानच हे त्याचे उपदेश होते. त्याने सांगितले की जेव्हा माणूस आपल्या जीवनावर त्वरित नियंत्रण ठेवतो, तेव्हा तो सर्व सांसारिक विषयांपासून मुक्त होतो, आत्मज्ञानाच्या प्राप्तीच्या दिशेने वाटचाल करू शकतो. त्याच्या शिष्यांना तो म्हणायचा, स्वच्छ आत्मज्ञान हा सर्वोत्तम मार्ग आहे. दत्तजयंती हा अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे, कारण याच दिवशी दत्तात्रयांचा जन्म झाला. दत्तजयंतीला भक्त एकत्र येऊन व्रत, उपवास, पूजा आणि ध्यान करतात. तशीच वेगवेगळी पारायणं करतात. दत्तात्रयांच्या उपदेशांचा आणि त्याच्या जीवनातील घटनांचा गोड गोष्टीत समावेश केला जातो. विशेषतः महाराष्ट्रात या दिवशी मोठ्या प्रमाणावर उत्सव साजरे होतात. दत्तजयंतीला प्रामुख्याने दत्त मंदिरामध्ये भक्त जमतात, गुरुचरित्राची पारायणं होतात. या दिवशी दत्तात्रयाची आराधना केली जाते. मंदिरामध्ये शंख, घंटा, फुलांचा हार, नैवेद्य, आरती इत्यादी अर्पण केले जाते.
भक्त त्याच्या जीवनातील विविध तत्त्वज्ञान आणि शिववंकाचा आढावा घेतात. दत्त जयंतीला भक्त ओम दत्तात्रयाय नमः हे मंत्र म्हणतात आणि त्या मंत्रांचा उच्चारण करून दत्तात्रयाची पूजा करतात. हा दिवस भक्तांसाठी एक प्रेरणा दिन ठरतो, कारण त्यावेळी दत्तांना दत्तात्रयाच्या जीवनातील शाश्वत तत्त्वज्ञानाचा साक्षात्कार होतो. त्यामुळे त्यांच्या जीवनात सकारात्मक बदल होतात. दत्तात्रयाचा प्रभाव भारतीय समाजावर आणि धर्मावर दीर्घकाळ कायम राहिला आहे. तसेच वेगवेगळे अनुभव देखील आलेले आहेत. त्याच्या शिकवणीमुळे लोकांनी जीवनाच्या कष्टदायक गोष्टींवर चिंतन सुरू केले. त्याच्या तत्त्वज्ञानावर आधारित एक पद्धत निर्माण झाली, जी आजही लोकांच्या जीवनात उपयोगी आहे. एकात्मता, ध्यान, साधना, आत्मज्ञान, गुरुचे महत्त्व हे सारे त्याच्या महत्त्वपूर्ण शिकवण होते. दत्त जयंती ही एक अत्यंत महत्त्वाची आणि पवित्र परंपरा आहे. दत्तात्रयाच्या जीवनाचे आदर्श, त्याच्या उपदेशांची शिकवण आणि त्याची तपस्वी वृत्ती आजही सर्व लोकांच्या जीवनात प्रेरणा देणारी आहे. त्यांची जन्मतिथी म्हणजेच दत्त जयंती केवळ धार्मिक उत्सव न ठरता एक आत्मज्ञानाची, साधनेची आणि ध्येयाची विचारधारा निर्माण करणारा हा दिवस आहे. दत्तात्रय जन्मतच दिव्य रूपाचा होता. त्याचे शरीर तर खूपच तेजस्वी होते. दत्तात्रयांचा जन्म एक संकेतच होता की तिन्ही देवते एक सोबत येतील व मानवतेच्या भल्यासाठी कार्य करतील. दत्तात्रय हे अत्यंत शांत, बुद्धिवान आणि तपस्वी बालक होते. त्याच्या आयुष्यात अत्यंत लहान वयातच त्याने सर्व विश्वाचे तत्त्वज्ञान शिकले होते. त्याच्या बालपणीच त्याला शंभर शास्त्रांचा ज्ञान प्राप्त झालं होतं. त्याचे शिक्षण आणि प्रगल्भतेची पातळीही अत्यंत उच्च होती. बालपणीच दत्तात्रयाने विविध ऋषी, मुनी आणि साधक या शिष्यांना आत्मज्ञान आणि साधना शिकवायला सुरुवात केली होती. दत्तात्रयांचे बालपण साधकाचे आणि ध्यानप्रेमी व्यक्तिमत्वाचे प्रतीक होते. त्याने संसारिक गोष्टींचा त्याग केला होता आणि त्याच्या मनाचे लक्ष एकटवले ते म्हणजे ब्रह्मज्ञानाची प्राप्ती. त्याने निसर्गात ध्यान ठेवून त्याचा मार्ग दाखवला. दत्तात्रयाने अद्वैत तत्त्वज्ञान शिकवले, जे सांगते की प्रत्येक प्राणी आणि वस्तूंमध्ये एकच परमात्मा आहे. दत्तात्रयाचे तत्त्वज्ञान अत्यंत गहीर होते. त्याने आपल्या जीवनात आणि शिकवणीमध्ये सर्व काही एक आहे या तत्त्वज्ञानावर भर दिला. त्याच्या मतानुसार व्यक्तीला आत्मज्ञान प्राप्त करण्यासाठी त्याने कष्ट, तप आणि ध्यानाची साधना केली पाहिजे. त्याचे मुख्य तत्त्वज्ञान ज्ञानाचे सर्वोच्च रूप आहे. तो म्हणायचा, जो मनुष्य आत्मज्ञान प्राप्त करतो, जो संसारातील सर्व दुःखांना पार करतो, त्याचे ज्ञान हे वेद, उपनिषद, भगवद्गीता आणि पुराणांमध्ये दिलेल्या तत्त्वज्ञानाचे अत्यंत उच्चतम रूप होते.
त्याने सांगितले की तुम्ही आत्मसाक्षात्कार करून जगाच्या प्रत्येक गोष्टीमध्ये एक परमात्मा पाहू शकता. त्याच्या शिकवणीनुसार ध्यान आणि साधनेचा उपयोग करून एक व्यक्ती आपल्या आत्म्याशी संलग्न होऊ शकतो. दत्तात्रय हे आपल्या शिष्यांवर अत्यंत दयाळू होते. त्यांना ज्ञान आणि साधनेची गोडी गोष्ट शिकवायची. दत्तात्रयांशी जोडलेल्या असंख्य शिष्यांना त्याची कृपा प्राप्त झाली होती. त्याने आपल्या शिष्यांना गुरुकृपाचं महत्त्व समजावून सांगितले. त्याच्या मतानुसार गुरु म्हणजे आपल्या जीवनाचे अंधकारातून प्रकाशात घेऊन जाणारे व्यक्ती. त्याच्या शिकवणीने त्याच्या शिष्यांना जीवनात मोठा बदल घडवायला सांगितले व तो ग बदल घडला देखील. त्याच्या गुरुकृपेचा प्रभाव इतका मोठा होता की त्याच्या शिष्यांनी दत्तात्रयांचं तत्त्वज्ञान आणि शिक्षण कायमच आपल्या जीवनात अंमलात आणले. यामुळे त्याचे शिष्य समाजात एक आदर्श म्हणून प्रसिद्ध झाले. दत्तात्रयाने आपल्या जीवनात निस्वार्थ सेवा केली आणि निरंतर तपस्या केली. त्याने अनेक ऋषीमुनींना आत्मज्ञान दिले. दत्तात्रयाच्या जीवनातील कृत्य नेहमीच भक्तांसाठी एक आदर्श असे ठरले आहेत. त्याने अनेक चमत्कारिक कार्य केली आहेत, ज्यामुळे त्याचे कार्य समाजात आणि तसेच इतिहासात चिरंतन राहिले. कधीकधी दत्तात्रयाने तत्त्वज्ञानाचे महत्त्व सांगण्यासाठी विविध ठिकाणी चमत्कार देखील केले. उदाहरणार्थ, त्याने एका कचऱ्याच्या ठिकाणी त्रिदेवांचा दर्शन दिले आहे आणि ठिका त्या ठिकाणाला पवित्र केले. तसेच त्याने आपल्या जीवनात साधना आणि तपस्या यावर अधिक जोर दिला आहे. त्याच्याच कामामुळे त्याला दत्तगुरू म्हणून प्रसिद्धी मिळाली. दत्तजयंती हा एक अत्यंत असा महत्त्वाचा दिवस आहे आणि पवित्र देखील. कारण या दिवशी दत्तात्रेयांचा जन्म झाला. हा दिवस त्याच्या भक्तांसाठी उत्सवाचा आणि श्रद्धेचा दिन आहे. दत्त जयंतीच्या दिवशी भक्त मोठ्या प्रमाणात उपवासी राहून पूजा, व्रत आणि साधना करतात. विशेषतः महाराष्ट्रात, कर्नाटका, आंध्र प्रदेश आणि तेलंगणा या राज्यात दत्तजयंती अत्यंत श्रद्धाने साजरी केली जाते. दत्त जयंतीला भक्त दत्तात्रयांची पूजा करतात, त्याचे नाव घेतात, ओम दत्तात्रय नमः असे मंत्र उच्चारण करतात आणि त्याच्या तत्त्वज्ञानावर आधारित उपदेश घेतात. हा दिवस भक्तांच्या जीवनात एक नवा उत्साह आणि आध्यात्मिक दृष्टिकोन निर्माण करतो. भक्त दत्तात्रयाच्या शिकवणीला आत्मसात करून जीवनातील सर्व दुःख आणि संघर्षावर मात करण्याचा संकल्प करतात. दत्त जयंती म्हणजे फक्त एक उत्सव न होता तर एक अत्यंत महत्त्वपूर्ण आध्यात्मिक दिवस आहे. दत्तात्रयांचा जन्म आणि त्याच्या शिकवणीचा प्रभाव आजही प्रत्येक भक्ताच्या जीवनावर चांगला परिणाम करतो. त्याच्या तत्त्वज्ञानाने आणि कार्याने भारतीय समाजाला आध्यात्मिक समृद्धी दिली आहे. दत्तात्रयांची शिकवण आजही आपल्या ध्यान, साधना, एकात्मता आणि आत्मज्ञान प्राप्त करण्यासाठी प्रेरित करते. त्यांच्या जीवनाच्या आदर्शांनी लोकांना प्रगती आणि सुख शांती प्राप्त करण्याचा मार्ग दाखवला आहे.